नमस्कार, मी विजयराज मनोहर डोंगरे, आष्टी जिल्हा परिषद या गटातून निवडणूक लढवत आहे. पाठीमागं पंचायत समितीला पाच वर्षे काम करत असताना सेमिंगडीच्या संदर्भातलं असेल एक मोठं काम झालेलं आहे, ते राज्यभर गेलं. तो उपक्रम आज यशस्वीरित्या महाराष्ट्रात राबताना आपण पाहतोय. बचत गटाच्या माध्यमातून महिलांचं सक्षमीकरण असेल, त्याही बाबतीत अतिशय उत्कृष्ट काम झालेलं आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. येणार त्याच्यानंतर जिल्हा परिषदेला मी निवडून गेलो दोन हजार सतरा साली. त्या पाच वर्षात सुद्धा तालुक्यातील आरोग्याच्या सुविधा असतील, रस्त्यांचे प्रश्न असतील, समाज कल्याणच्या माध्यमातून निधी असेल, पाणीपुरवठ्याच्या माध्यमातून निधी असेल, अतिशय उत्कृष्ट काम करण्याचं भाग्य मला मिळालं. आणि त्या पाच वर्षात जवळपास साडेपाचशे ते सहाशे कोटी निधी या आपल्या मोहोळ तालुक्यात आणि आष्टी जिल्हा परिषद गटात आणून विकास साधण्याचं काम मी केलेलं आहे. आणि त्या कामाच्या जोरावरच मी आजही माझ्या या गटातील जनतेला आवाहन करतो की आपण मला परत एकदा संधी द्यावी, कारण गेली तीन वर्षे झालं जिल्हा परिषदेची कोणत्याही प्रकारची निवडणूक नाही, पंचायत समितीची निवडणूक नाही. त्यामुळं रस्त्यांचा प्रश्न हळूहळू परत उद्भवू लागलेला आहे. पाण्याच्या काही योजना खराब झालेल्या आहेत. शैक्षणिकदृष्ट्या विचार करता ज्या सोयीसुविधा शाळांसाठी पाहिजेत त्यासुद्धा सोयीसुविधा आता आणखी नव्यानं करण्याची आवश्यकता आहे. म्हणून मी सर्व या भागातील जनतेला विनंती करतो की आपण परत एकदा मला भरघोस मताधिक्यानं निवडून द्यावं. आपण द्याल हा पण विश्वास माझ्या मनात आहे, एवढी विनंती करतो. चिन्ह घड्याळ आहे आणि माझ्यासोबतच पंचायत समितीला डॉक्टर अमित विहावारे हे आष्टी गणातून उभा आहेत, खंडाळी गणातून गणेश उत्तम मुळे हे उभा आहेत. तरी आपण आम्हा तिघांनाही परत एकदा काम करण्याची संधी द्यावी अशा प्रकारची विनंती करतो. तालुक्यातील जनतेला मी आवाहन करेन की राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट या चिन्हावरील सर्व उमेदवारांना आणि आमची आघाडी झालेली आहे शिवसेना शिंदे गट, या सर्व उमेदवारांना आपण प्रचंड मताधिक्यानं निवडून द्यावं आणि या पंचायत समितीवरती या राष्ट्रवादी काँग्रेसचा आणि आघाडीचा झेंडा फडकवण्यासाठी आपण मदत करावी अशा प्रकारची विनंती करतो.